नमस्कार. श्रीगोंदा नगरपालिकेच्या नगरपरिषदेच्या इलेक्शनच्या शेवटच्या टप्प्यामध्ये उद्या 2 तारखेला श्रीगोंदा नगरपालिकेचं मतदान आहे आणि सर्व श्रीगोंदा शहरातील सुज्ञ नागरिक बंधू भगिनींना या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांनी आवाहन केलं आहे की आपण शिवसेनेचे नगराध्यक्ष व नगरसेवक पदाचे सर्वचे सर्व उमेदवार चांगल्या मताने निवडून द्या. श्रीगोंदा शहराचा विकास हा पुढील कालावधीमध्ये विशेष लक्ष देऊन केला जाईल. एकनाथ शिंदे साहेबांकडं नगरविकास खातं आहे, त्यामुळं निश्चितपणे उद्याच्या कालावधीमध्ये आपले जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न नगरविकास खात्यामार्फत सोडवण्याचं काम शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही नगराध्यक्ष व सर्व नगरसेवक करण्याचा प्रयत्न करू. या ठिकाणी मी या आपणामार्फत पुनश्च एकदा सर्व मतदार बंधू भगिनींना एक नम्रतेची विनंती करेन. शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली किंवा शिवसेनेच्या नेतृत्वाखाली केलेले पॅनल, या पॅनलचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार शुभांगी पोटे व नगरसेवक पदाचे सर्वचे सर्व उमेदवार आपण भारी मताने या ठिकाणी निवडून द्यावेत. उद्याच्या कालावधीमध्ये श्रीगोंदा शहरातील विकासाचे जे काही प्रश्न असतील ते सोडवण्यास आम्ही सर्वजण कटिबद्ध राहू. धन्यवाद.